आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
जागतिक महिला दिनानिमित्त प्रमाणपत्राने सन्मानित गुणगौरव सोहळा. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक, आज दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने आदी जननायक क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा व बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Kansara film production, natural education व Rudra counselling centre, Radhika foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम संपन्न झाला. कंसरा फिल्म प्रोडक्शनच्या स्टुडिओमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यासाठी प्रमुख मान्यवर म्हणून संगीता गवारी मॅडम, मयूर वृत्त प्रकाशन, डॉक्टर संतोषी पाटील वैद्यकीय, माया गवळी, सीमा जयस्वाल police constable Mhasrul police station, Sneha Padebar अभिनेत्री, हर्षाली भोसले अभिनेत्री, दीपक समकाळ आरोग्यदूत, लक्ष्मीकांत शिंदे संपादक, doctor Sandeep Kakad Rudra counselling centre संचालक या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलेलं होतं. तत्पूर्वी मान्यवरांनी आपापली मनोगत व्यक्त करत महिला दिनाच्या शुभेच्छा देत महिलांचा उत्साह वाढविला. त्याचप्रमाणे सर्वांनी आपापली अनुभव व्यक्त करून स्त्री जीवनाचे महत्त्व देखील यावेळी कथन केले. अतिशय रंगतदार असा हा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. या प्रसंगी कंसरा फिल्म प्रोडक्शनचे संचालक रवी पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त करून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी office staff Vandana Yewale, editor Ankita More, cameraman Pranav Gangode, सूत्रसंचालक सुरेश चव्हाण, मंजिरी गावित, नितीन चव्हाण आणि इतर मान्यवर उपस्थित होते. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्षांकडून डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या मार्गदर्शनाखाली मखमलाबाद शाखेचे अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड यांनी मान्यवरांचे सामाजिक सेवा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व महिलांना महिला दिनाचे सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाची प्रस्तावना जयश्री ढोले यांनी करत या कार्यक्रमासाठी सारिका गांगोडे, स्वाती वडजे, अश्विनी वाघ, माधुरी मोरे आणि परिसरातील असंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. श्याम जाधव, Jee News Marathi, विभागीय संपादक.